akola जिल्ह्यातील राज्य महामार्गाचं काम संथ गतीनं सुरू असल्यामुळे इथं सातत्यानं अपघात घडत आहे. या राज्य महामार्गाचं काम संथ गतीनं करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. akola जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर ते कारंजा रोड जवळील रेडवा गावानजीक असलेल्या नाल्यावर पुलावर कार आणि दुचाकीमध्ये अपघात झाला. या अपघातात काजळेश्वर येथील युवकाचा मृत्यू झाला. रस्त्याचं बांधकाम संथ गतीनं होत असल्यानं हा अपघात घडला असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. रस्ते बांधकामात दिरंगाई करणाऱ्या या कंत्राटदाराला कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला काळ्या यादीत टाकावं अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.